पुण्यात आता चालणार हायड्रोजन इंधनावर बस आणि डबल डेकर बसही पुन्हा रस्त्यावर येणार. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय हरित हायड्रोजन अभियानांतर्गत पुण्यात बुधवारी हायड्रोजन इंधनावर चालणाऱ्या बसची चाचणी झाली. पुढील 7 दिवस या बसची चाचणी शहरातील विविध भागांमध्ये केली जाणार आहे. जर ही चाचणी यशस्वी झाली तर लवकरच पुण्यातील सार्वजनिक वाहतूक हायड्रोजन बसने होणार प्रदूषणमुक्त. या प्रकल्पात महाऊर्जा, PMP, Tata Motors आणि इंडियन ऑइल यांचा समावेश आहे. औंध परिसरात चाचणी झाली आणि महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान, वाढती लोकसंख्या आणि वाहतूक कोंडी लक्षात घेता PMPML कडून दुसरा मोठा निर्णय, डबल डेकर बसची चाचणी सुरू. या बस स्विच मोबिलिटी कंपनीच्या असून एकाच वेळी 100 पेक्षा जास्त प्रवासी घेऊ शकतात. शहरातील IT hub, airport आणि मेट्रो स्टेशन अशा प्रमुख मार्गांवर या डबल डेकर बस धावणार आहे. पुण्याची सार्वजनिक वाहतूक आता होणार स्मार्ट, ग्रीन आणि डबल डेकर स्टाईलमध्ये. तुम्हाला हायड्रोजन बस आणि डबल डेकर बद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.